नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पंधरा फेब्रुवारी रविवार आणि या दिवशी पवित्र महाशिवरात्री आली आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्र साजरी केली जाते आणि आपल्या हिंदू धर्मात या दिवसाला खूप विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो, कारण शिवपुराणात याच रात्री शिव आणि शक्ती यांचं दिव्य मिलन झालं आणि या एकत्र येण्यामुळे आध्यात्मिक शक्ती वाढते अशी श्रद्धा आहे. असं सांगितलं जातं की या दिवशी श्रद्धेने उपवास करून आणि भक्तिभावाने पूजा केल्यास मनोकामना पूर्ण होतात, संकट दूर होतात आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल घडू लागतात. काही कथानुसार या दिवशी भगवान शिवांनी संन्यास जीवनातून गृहस्थाश्रम स्वीकारला आणि त्यामुळे हा दिवस वैवाहिक जीवनासाठी आणि कुटुंबाच्या सौख्यासाठी सुद्धा महत्त्वाचा मानला जातो. तसेच चंद्राशी संबंधित एक कथा सांगितली जाते की चंद्र दुर्बल झाल्यावर भगवान शिवांनी त्याला आपल्या मस्तकावर धारण केलं आणि म्हणूनच शिवपूजा केल्याने मनातील अस्थिरता कमी होते आणि चंद्राशी संबंधित दोष शांती पावतात अशी श्रद्धा आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व अधिक जागृत असते अशी भावना असल्यामुळे अनेक भक्त या दिवशी जप, ध्यान, अभिषेक आणि काही खास उपाय करतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सोपा पण श्रद्धेने केला जाणारा परिणामकारक उपाय सांगणार आहे. उद्या महाशिवरात्रीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण एका विशिष्ट झाडाचं एक फळ घरात आणा आणि योग्य पद्धतीने ठेवा, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते अशी परंपरागत मान्यता आहे. असं म्हणतात की या उपायामुळे घरातील नकारात्मकता कमी होते, अडथळे दूर होतात आणि आर्थिक स्थैर्यासाठी चांगलं वातावरण तयार होतं. तर हे फळ कोणत्या झाडाचं आहे आणि ते कसं आणायचं आणि त्यानंतर त्याचं काय करायचं याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. तुमचा विश्वास आणि प्रेम हीच माझी खरी ताकद आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो आपल्याला नक्कीच उद्या महाशिवरात्रीला करायचा आहे आणि हा उपाय सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करता येईल, कारण या दिवशी संपूर्ण दिवसच शिवतत्वाने पवित्र मानला जातो आणि या दिवशी केलेली साधना, पूजा आणि उपाय विशेष फलदायी ठरतात. आपल्या हिंदू धर्मात अनेक देवी देवतांची पूजा केली जाते आणि प्रत्येक देवतेला काही विशिष्ट वस्तू, पदार्थ, फुलं, फळं आणि अलंकार अतिशय प्रिय आहेत, ज्याचा उल्लेख पुराणामध्ये सुद्धा केला गेला आहे.
तसेच ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक फुलाचं आणि फळाचं वेगळं महत्त्व आणि गुणधर्म आहे आणि त्याच फळांपैकी एक फळ आहे जे धोत्र्याचं फळ म्हणून ओळखलं जातं. धोत्र्याचं फळ महत्त्वाचं आहे कारण पुराणानुसार जेव्हा भगवान शिवानी हलाल विष प्राशन केलं आणि त्यावेळी ते बेशुद्ध झाले होते तेव्हा सर्व देव आणि दानव चिंतित झाले आणि विषाचा परिणाम कमी करण्यासाठी भगवान शिवांच्या डोक्यावर भांग आणि धोत्रा अर्पण केलं गेलं आणि त्यापासूनच महादेवाला भक्तांनी भांग आणि धोत्र्याचं फळ अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली आणि आजही महाशिवरात्री सारख्या दिवशी या फळाचं विशेष महत्त्व आहे. जर आपण या दिवशी धोत्र्याच्या फळाचा योग्य उपाय केला तर साक्षात महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व संकट, अडचणी, दुःख आणि अडथळे दूर होतात. तसेच या फळाला भगवान शिवांच्या तिसऱ्या नेत्राशी संबंध जोडला आहे, जे ताप, क्रोध आणि नकारात्मक ऊर्जा नियंत्रित करण्याची शक्ती देते. त्यामुळे जर तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी, अडथळे, मनोकामना पूर्ण न होणे, शत्रूंचा त्रास किंवा प्रगतीत अडथळे असतील तर हा उपाय निश्चित फायद्याचा ठरतो. धोत्र्याच्या फळाचा हा उपाय जर तुम्ही महाशिवरात्रीला श्रद्धेने केला तर घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होतात, घरातील प्रखर पितृदोष नष्ट होतो आणि तसेच सतत घरात होणारे वाद, क्लेश आणि भांडणं कमी होतात, मुलांची प्रगती होते, कुटुंबाची समृद्धी होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद आपल्या घरावर कायम राहतो. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या महाशिवरात्रीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि त्यानंतर देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करा. शिवलिंगावरती सुद्धा तुम्ही बेलाची पानं, पांढरी फुलं, भस्म लावायचं आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक धोत्र्याचं फळ लागणार आहे. हे फळ तुमच्या घराच्या आजूबाजूला धोत्र्याचं झाड असेल तर त्याचं फळ तुम्ही आणू शकता आणि तिथे नाही मिळालं तर पहा जिथे कुठे पूजा साहित्य मिळतं, फुल भांडार आहे तर तिथेही फुल तुम्हाला महाशिवरात्रीला विकायला मिळतीलच. तर तिथून तुम्ही हे फळ जे आहे तर ते घरी आणायचं आहे. आता हे फळ घेताना ज्याला दांडी असते म्हणजे ज्या फळाला देठ असतो अशा पद्धतीचं फळ तुम्हाला घ्यायचं आहे. आता हे फळ घरी आणल्यानंतर सर्वप्रथम ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर देवघरासमोर तुम्हाला सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप किंवा अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती भस्म लावून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एका प्लेटमध्ये थोडासा भस्म घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे भस्म पावडर स्वरूपामध्ये असेल तर तुम्ही थोडासा भस्म हा प्लेटमध्ये घ्या आणि अख्खा भस्म असेल तर तो हातात घ्यायचा आहे आणि तो भस्म तुम्हाला संपूर्ण त्या फळाला वरून चोळून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे भस्म नसेल तर मग काय करायचं आहे, आपण आपल्या घरामध्ये जी अगरबत्ती लावत असतो त्याची जी उद असते म्हणजे विभूती असते ज्याला आपण अंगारा सुद्धा म्हणतो, तर ती विभूती तुम्हाला घ्यायची आहे आणि ती तुम्हाला त्या संपूर्ण फळाला व्यवस्थितपणे लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर एका प्लेटमध्ये मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हे जे धोत्र्याचं फळ आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्यानंतर ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये शिवलिंगासमोर ठेवायची आहे.
जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर मग तुम्ही मातीचं शिवलिंग बनवायचं आहे आणि तिथे तुम्हाला हे फळ जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. हा मंत्र रोग नष्ट करणारा आहे, भोलेनाथांचा सर्वात प्रिय मंत्र आहे आणि या मंत्राचा अर्थ असा आहे की मी महादेवासमोर नतमस्तक होतो आणि या मंत्राचा जप केल्याने शरीर आजारपणापासून मुक्त होतं, आपलं मन घर नेहमी शांत आणि पवित्र असतं आणि त्यामुळे या मंत्रामुळे आपल्या घरातील सर्व दोष नकारात्मकता नष्ट होते आणि कुटुंबात सुख शांती समृद्धी ऐश्वर्य नांदायला सुरुवात होते. आता या प्रभावी मंत्राचं पठण करून झालं की दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि यानंतर संपूर्ण दिवसभर हे धोत्र्याचं फळ तुमच्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हे जे फळ आहे तर ते तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला शिवलिंगावरती हे फळ अर्पण करायचं आहे. आता हे फळ शिवलिंगावरती अर्पण करण्यापूर्वी सर्वप्रथम एक लोटा जल अर्पण करा आणि त्यानंतर तुम्हाला हे फळ अर्पण करायचं आहे. अर्पण करताना सांगितल्याप्रमाणे उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि त्या फळाचा देठ आपल्याकडे येईल अशा पद्धतीने हे फळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या धोत्र्याच्या फळाचा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये शिक्षण घेणारी मुलं असतील पण शिक्षणात त्यांचं मन लागत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, मुलांना काहीही आठवत नसेल, अभ्यासामध्ये कम कमकुवत असतील म्हणजे वीक असतील तर अशा वेळेला तुम्हाला मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला उद्या महाशिवरात्रीला एक धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे आणि त्या फळामध्ये असणाऱ्या सर्व बिया ज्या आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहेत आणि या बिया तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला या बिया शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान शिवशंकरांना मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांना भरभरून यश मिळण्यासाठी, नोकरी प्राप्तीसाठी, हट्टीपणा, वाईट व्यसन दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता हे धोत्र्याचं जे काही फळाचं बीज आहे तर हे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तरीही चालेल. फक्त हे बी अर्पण करण्यापूर्वी सर्वप्रथम शिवलिंगावरती जल अर्पण करा आणि त्यानंतरच हे फळाचं बीज जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीची रात्र ही महान रात्र मानली जाते, सिद्ध रात्र मानली जाते. तर या रात्री आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी मानले जातात.
आणि या दिवशी खास करून रात्री बारा ते पावणे एक वाजेपर्यंत आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो ते खूप जास्त प्रभावी ठरत असतात. तर आपल्याला उद्या महाशिवरात्रीच्या रात्री ठीक बारा वाजता एक धोत्र्याच्या फळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला रात्री बारा वाजता एक धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे फळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे जायचं आहे आणि हे फळ शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्धा तास हे फळ शिवलिंगावरती राहू द्यायचं आहे. अर्पण केलं की आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि अर्ध्या तासानंतर ते फळ घरी उचलून आणायचं आहे आणि आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचं आहे. असं म्हणतात की हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होते, प्रगती होते आणि म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या महाशिवरात्रीला रात्री बारा वाजता करू शकता. आणि जर रात्री बारा वाजता तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुमच्या घरी शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. पण पहा, महाशिवरात्रीला संपूर्ण रात्रभर सगळे शिवमंदिर जे आहे तर ते चालू असतात आणि तिथे अनेक विविध पूजापाठ जे आहेत तर ते केले जातात. म्हणून तुम्ही रात्री बारा वाजता मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करू शकता. तर हे काही प्रभावी असे उपाय आहेत जे आपल्याला उद्या महाशिवरात्रीला धोतळ्याच्या फळाचे करायचे आहेत. खूप प्रभावी असे हे सगळे उपाय आहेत, नक्की करा. यामुळे जीवनात चांगला मार्ग मिळतो, जीवनात ज्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच दूर होतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.